आज संकष्ट चतुर्थी आहे आणि संकष्ट चतुर्थी असल्यामुळे मी काही छोटे मोठे माझ्या घरामध्ये बदल केलेले आहेत. आपली जी मेन एंट्री आहे ती आपण पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी कोणते उपाय केले पाहिजे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि त्याचबरोबर मी रांगोळीसुद्धा काढलेली आहे. तर आपण म्हणतो ना की शुभ रांगोळी कोणती, तर ते सुद्धा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पहाट होते त्यावेळेस आपल्याला प्रश्न पडतो की सुरुवातीला कोणती कामे करावी. आपल्या घरातील मंडळी ज्यावेळेस बाहेर पडत असतात, कोणी ऑफिसला जातं, कोणी स्कूलला जातं, कोणी कुठे, तर त्यांचं आपण आधी आवरून देत असतो. त्यानंतर आपण पूजेला सुरुवात करत असतो. कारण सकाळी सकाळी जर आपण पूजेला बसलो तर धावपळ असते आणि धावपळीमध्ये आपल्याकडून कोणतीच पूजा योग्य पद्धतीने होत नाही. तर तसंच माझं आहे. ज्यावेळेस मी सकाळी फुलं तोडायला आली तर आल्यानंतर जास्वंदाची फुलं आज बरीच लागलेली होती. तर जास्वंद हे असं एक झाड आहे की आपल्या वास्तूच्या दृष्टीने अत्यंत शुभ झाड आहे. तुम्ही हे पूर्व, पश्चिम किंवा उत्तर दिशेला सुद्धा लावू शकता. तर यामध्ये बरेचसे कलर असतात आणि माझ्याकडे त्यापैकी झाडं तर आहेतच. शेवंतीला सुद्धा आज बरीच फुलं आलेली आहेत. पिवळा कलरची फुलं, पांढऱ्या कलरची, गुलाबी कलरची, जांभळ्या कलरची, अशा प्रकारची सुगंधित फुलं आपल्या अंगणामध्ये असणं खूप महत्त्वपूर्ण आहे आणि आपली बागसुद्धा तेवढी प्रसन्न दिसत असते. पहाटेला माझी देवांची देवपूजा व्हायच्या आधी गॅसची पूजा अशा पद्धतीने करते. त्यानंतर जे काही टिफिन वगैरे बनवायचा असतो ते बनवते. तो बनवून झाल्यानंतर आपल्या देवघरामधील देवांची पूजा. आज तर संकष्ट चतुर्थी आहे, आज तर पुष्कळ वेळ लागणार आहे. तर मी अशा प्रकारे बाप्पांची सुरुवातीला पूजा करून घेतली. बाप्पांच्या पूजेनंतर आपण बाकीच्या देवी देवतांची पूजा करत असतो. तर बाप्पांना आधी प्राधान्य देऊनच आपण सुरुवात करत असतो. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया हे तर आपण म्हणतोच. त्याचप्रमाणे पूजा करत असताना आपण एखादं गाणं लावणे किंवा मंत्र लावणे हे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. ज्यावेळेस आपण तालासुरामध्ये अशा प्रकारे संगीत लावतो ना आपल्या वास्तूमध्ये, तर आपण मंत्रोपचारासोबत आपली वास्तूसुद्धा ही पॉझिटिव्ह होत असते. अथर्वशीर्षाचे पठण करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. बाप्पांना आपण अशा प्रकारे अभिषेक केला पाहिजे.
तर बाप्पांची चतुर्थी आहे आणि इतर दिवस नाही शक्य झाले तरीसुद्धा आपण चतुर्थीच्या दिवशी मात्र अशी पूजा नक्कीच करावी. अशा पूजा केल्यामुळे बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात. तर बघा, ही जी काही शेवंतीची फुलं तोडली होती मी सगळी इथे ठेवलेली आहेत. तर आहेत ना दिसायला सुंदर कलर कॉम्बिनेशनमध्ये. तर खरंच मला फुलं फार आवडतात. आपण ज्यावेळेस एखाद्या पूजेची मांडणी करतो आणि आपण फुलंच अर्पण केले नाही तर ती पूजा कशी वाटेल, म्हणून फुलांनासुद्धा तेवढंच महत्त्व आहे. आपल्या वास्तूमध्ये तुम्ही झाडं ज्यावेळेस लावता तर आपण ज्यावेळेस शोभेची झाडं लावतो तर अशा प्रकारे फुलांचीसुद्धा झाडं असणं महत्त्वपूर्ण आहे. आपली वास्तू ही पॉझिटिव्ह ठेवण्याचं कामसुद्धा करत असतात. तर देवांची देवपूजा झालेली आहे आणि देवांनासुद्धा आपल्याच बागेतील फुलं अर्पण केलेली आहे बरं का. काही तर विकत आणलेली आहेत आणि काही बागेतीलच आहेत. पूजा झाली आणि पूजा झाल्यानंतर हॉलमधील आवरावर करणे किंवा आपल्या बाकीच्या रूममध्ये सुद्धा स्वच्छता करणे हे तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि आज मला थोडा बदल करायचा आहे, ते म्हणजे आमच्या वास्तूच्या मेन एंट्रीला थोडा बदल करायचा होता. बरेच दिवसापासून ठरवलं होतं की आपण आज चेंज करायचं आहे. तर मी दिवाळीच्या पिरियडमध्ये आमच्या जिन्यामध्ये जी वॉल आहे त्याला डेकोरेट केलेलं होतं, तर ते काढून घेणार आहे आणि या ठिकाणी नंतर पेंटिंग करणार आहे. नंतर तुमच्यासोबत नक्की शेअर करेल तो व्हिडिओसुद्धा. तर हे काढून घेतलं आणि काढून घेतल्यानंतर जे मेन एंट्री आहे मेन एंट्रीला याचा उपयोग करणार आहे. तर हे कार्डशीट पेपरपासून बनवलेले आहेत आम्ही स्वस्तिक. तर स्वस्तिक हे शुभचिन्ह असतं आणि मी ठरवलं होतं की आपण मेन एंट्रीला हे नक्कीच लावूया. बऱ्याच दिवसांपासून ठरवलं होतं ते एक काम मी आज केलेलं आहे, ते म्हणजे या चप्पल स्टँडवर आम्ही शोपीस म्हणून एक वॉटर बॅग ठेवलेली आहे, त्यामध्ये फुलं ठेवलेली आहेत. तर वॉटर बॅगलासुद्धा मी कलरिंग केलेलं आहे गोल्डन आणि ऑफ व्हाईट कलरमध्ये. त्यानंतर या वॉलला अशा प्रकारे जे बनवलेले आहे स्क्वेअरमध्ये ते लावायचे आहेत. खरं तर मी विचार केला होता स्वस्तिक लावूया करून, पण ते थोडे कमी पडले मला नंतर, म्हणून मी तुम्ही बघायलाच मी कशा पद्धतीने ते लावलेले आहे. तर टू इन वन टेपने चिपकवून लावलेले आहेत. त्याच्यानंतर अंगणातील रांगोळी. तर मेन एंट्रीला आपण ज्यावेळेस घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस डाव्या बाजूला काढलेली लक्ष्मी पद्म आहे. हे सुद्धा रांगोळी शुभ आहे आपल्या वास्तूच्या दृष्टीने. तर शक्यतो काढताना आपण ज्यावेळेस प्रवेश करतो घरामध्ये तर डाव्या बाजूला नक्कीच काढावी.
तर आज बघू शकता तुळशी मातेची पूजा झालेली आहे. अशा प्रकारे थोडंफार डेकोरेशन झालेलं आहे आणि हे सगळं काही करत असताना मन अगदी प्रसन्न होत असतं. आणि खरंच आल्यानंतर अशा प्रकारे कलरफुल जर आपली मेन एंट्री असली तर कोणाला आवडणार नाही, प्रत्येकाला आवडतं ना. तर म्हणून आपण छोटे मोठे बदल आपल्या वास्तूमध्ये नक्कीच केले पाहिजे. आपलं घर कशा प्रकारे प्रसन्न वाटेल किंवा छान दिसेल हे प्रयत्न आपण केलेच पाहिजे. आणि आवड असली तिथे सगळं काही होत असतं ना. आणि ज्यावेळेस आपण घरामध्ये प्रवेश करतो ना त्यावेळेस उजव्या साईडला अशा प्रकारे गायत्री यंत्र काढायचं असतं. तर डाव्या बाजूला लक्ष्मी पद्म काढायचं आहे आणि उजव्या बाजूला आपल्याला गायत्री यंत्र काढायचं आहे. तर ह्या केंद्रातील शुभ रांगोळ्या आहेत आणि ह्या आपण नित्यनियमाने जर काढल्या आपल्या वास्तूमध्ये तर कोणाची दृष्ट लागत नाही. तर बघा अशा प्रकारे मी रांगोळी काढलेली आहे आणि डेकोरेट केलेलं आहे. तर कशी वाटली माझी ही आजची आयडिया कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा. आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.